जो पण व्यक्ती हा गंध आपल्या कपाळाला लावतो, स्त्री असेल, पुरुष असेल, लहान मुलं असतील, कोणी असेल, त्या व्यक्तीला त्याची स्वप्न पूर्ण होण्यास कोणच रोखू शकत नाही. तर असा कोणता गंध आहे मित्रांनो? आपण पाहतो केशर गंध, कुंकू असेल, हळद असेल, चंदन आहे, अष्टगंध आहे, परत गोरोचन आहे. तुम्हाला बऱ्याच गंधाबद्दल तुम्ही वाचलं असेल, ऐकलं असेल, परंतु एखादा व्यक्ती जर का हा गंध आपल्या कपाळाला लावतोय तर त्याची दिवसांदिवस प्रगती होते. मेहनत तर तो करणारच आहे, परंतु त्या मेहनतीला त्याच्या कष्टाचं फळ मिळतं, कर्माचं फळ मिळतं आणि उपासनेचं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पितरांचा आशीर्वाद त्याला नक्कीच मिळतो. पिंपळाच्या झाडाच्या मुळापाशी असणारी जी माती आहे ती काही प्रमाणामध्ये काढून घ्यावी, गोळा करावी आणि अशा प्रकारची जी माती आहे ती आपल्या छोट्याशा डब्बीमध्ये भरून ठेवावी आणि चंदन, अष्टगंध किंवा कुंकवामध्ये थोडी मिक्स करून ती आपल्या कपाळाला नक्कीच लावावी. कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाण्याच्या पूर्वी पितरांचं स्मरण करावं आणि घराच्या बाहेर पडा, तुमची प्रगती होत राहील. धन्यवाद.